श्रावणात बरसतात सरींवर सरी, मंगळागौरीच्या दिवशी रावांचे नाव घेते मी सखी बावरी. मंगळागौरीला वाढलाय पावसाचा जोर, रावांचे नाव घेते माझे भाग्यच थोर. मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात, रावांचे नाव घेते सुवासिनीच्या मेळ्यात. भर श्रावणात पाऊस आला जोरात, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी पाटलांच्या घरात. विवेकानंदांचे स्मारक कन्याकुमारीच्या सीमेवर, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या वेळेवर. मंगलगौरी मंगलनाते वंदन करते तुला, रावांना दीर्घ आयुष्य लाभो हाच आशीर्वाद दे मला. सासर आहे छान सासू आहे हौशी, रावांचे नाव घेते मंगळागौरीच्या दिवशी. आकाशात कडकडल्या विजा, रावांचे नाव घेऊन सोबत करते मंगळागौरीची पूजा. नीलवर्ण आकाशात चमकतो शशी, रावांचे नाव घेते मंगळागौरी पूजनाच्या दिवशी. अथांग वाहे सागर संथ वाहते होडी, मंगळागौरी सुखी ठेवो रावांची आणि माझी जोडी.